मनोज जरांगे पाटीलांच्या आंदोलनाला हे यश मिळालेलं आहे. राज्य सरकारकडून मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत. मध्यरात्री सरकारच्या शिष्टमंडळाची Manoj jarange Patil यांची यशस्वी चर्चा. सरकारच्या सुधारित अध्यादेश मनोज जरांगे यांना सुपूर्द. मुख्यमंत्री शिंदे आज जरांगे पाटीलांचं उपोषण सोडायला जाणार आहेत. मनोज जरांगे पाटीलांच्या आंदोलनाला मिळालेलं आहे मोठं यश. राज्य सरकारकडून मनोज जरांगे यांच्या सर्व अटी हे मान्य झाल्या आहेत. मराठ्याच्या संघर्षाला हे खूप मोठं यश मिळालेलं आहे. आज मराठ्यांनी दाखवून दिलं आहे की एकीमध्ये हे किती यश आहे. मनोज जरांगे पाटीलांनी आज दाखवून दिलं आहे एक साधारण माणूस इमानदारीने काय काय करू शकतो. कुठलंही पद नसताना एक सामान्य शेतकरी हे आपल्या maratha समाजासाठी काय करू शकतो हे मनोज जरांगे पाटीलांनी करून दाखव. आपल्या समाजासाठी जीवाचं रान करणारा एकमेव दैवत म्हणजे Manoj jarange Patil. सगळ्या Marathi मावळ्यांचा विजय असो. जय छत्रपती, जय शिवराय.